राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेपासून वंचितांना न्याय द्या, अपात्रांवर कारवाईची मागणी, मोहोर्ली ग्रामस्थांचा तहसीलदारांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील मोहोर्ली गावातील नागरिकांना गेल्या 3 वर्षांपासून राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचा लाभ मिळत नाही. शासनाच्या आदेशानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणे अपेक्षित असताना अद्यापही कोणालाही लाभ मिळालेला नाही. उलट जास्त शेती असलेले व शासकीय सेवेत कार्यरत कुटुंब रास्तधान्य योजनेचा लाभ घेत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. सध्या मोहोर्लीतील धान्य दुकानाचा परवाना पुरुष बचत गटाकडे असून डीलर शासकीय सेवेत असल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणाची चौकशी करून वंचितांना न्याय द्यावा व अपात्रांवर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी तहसीलदारांकडे निवेदनातून केली.
आज दिनांक 19/9/2025 रोजी मोहोर्ली, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ इथून आम्ही सगळे गावकरी या तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलो. आमचा विषय असा होता की जे रास्त धान्य दुकान आहे, जे ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे, तर त्या लाभार्थ्यांना लाभ न मिळाल्यामुळं बरेच 2023पासून शासनाने आदेश काढला होता की शेतकरी गटामधल्या ज्या शेतकऱ्यांना लाभाऐवजी रोख रक्कम मिळेल बा, परंतु 3 वर्षाचा काळ उलटूनसुद्धा एकही शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचा 1 रुपयाचा लाभ तर मिळाला नाही. परंतु आम्हाला त्या अन्नधान्याच्या योजनेपासून तहसील कार्यालयाला तहसीलदार साहेब, त्यानंतर SDO साहेब आणि अन्नपुरवठा विभाग या सर्वांना निवेदनं दिले आणि निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना मागणी केली. नाही, आम्ही गावामध्ये जेव्हा माहिती घेतल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की ज्या लोकांना भरपूर अशा शेत्या आहे, काही लोक असे आहे की जे शासकीय सेवेमध्ये लोक आहे, ते लोक या अन्नधान्याचा लाभ घेऊन राहिले. आणि एकीकडे अशी बाजू आहे की जो बिचारा गरीब आहे, ज्या माणसाला आज, ज्या कुटुंबाला या अन्नधान्याची गरज आहे, परंतु त्या योजनेपासून ते कुटुंब वंचित आहे. आणि म्हणून हा सगळा विषय घेऊन आम्ही आज तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयाला आलो, सगळ्यांना निवेदनं दिले. आणि हा जो सगळा प्रकार आहे, काही आमच्या सामान्य माणसाला या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून खूप त्रास दिला जातो. काही एखादं साधारणतः असं नाव जरी एखाद्या मुलाचं चढवायचं असेल कार्डामध्ये, तर पैशाची मागणी होतात, पैसे मागतात. आणि हा जे सगळ्या सामान्य समाजाला, सामान्य लोकांना हा त्रास होत आहे, हा त्रास होऊ नये. आणि ज्यांना योजनेमध्ये बसतात, ज्यांच्या हक्काची जी योजना आहे ती त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे, त्यांना मिळाली पाहिजे. आणि ज्या लोकांना म्हणजे शेती भरपूर आहे, शासकीय सेवेत आहे, ते लोक आजच्या घडीला आमच्या निदर्शनात असं आलं आहे गावामध्ये का ते लोक लाभ मिळत आहे. आणि म्हणून प्रशासनाला आम्ही विनंती केली की या सर्व विषयाला अनुसरून सर्वांनी शासनाने चौकशी करावं आणि चौकशी करून जे दोषी असतील त्या दोषीवर कारवाई करावं आणि आम्हा लोकांना ज्यांना योजनेमध्ये बसत असेल अशा लोकांना योजनेमध्ये समाविष्ट करून घ्यावं आणि आम्हाला या योजनेचा लाभ देण्यात यावं. हा विषय घेऊन आम्ही आज रोजी या ठिकाणी तहसीलला आलेलो आहोत.
बरं, मला एक सांगा का बा प्रशासनाने तुमच्याकडं या मागणीला दुर्लक्ष केलं तर त्यानंतरची भूमिका का राहणार आहे?
हा, या आमच्या मागणीला जर प्रशासनानं जर दुर्लक्ष जर केलं तर आमचे समोरचं जर याच्यापेक्षा मोठं व्यापक असं आम्ही आंदोलन छेडू किंवा जर एवढंही करून जर झालं नाही तर आम्ही हे सर्व ज्या लाभार्थ्यांना आम्हाला वंचित ठेवलं आहे या योजनेपासून, तर आम्ही जर शासनानं आमची दखल जर घेतली नाही आजच्या घडीला आणि सामोर जाऊन, तर आम्ही आमरण उपोषण सुद्धा करण्यासाठी आम्ही आज सगळे लोक तयार आहोत.